स्वामींच्या सेवेत आपली कुठलीही इच्छा स्वामी कृपेने पूर्ण होण्यासाठी संकल्प करण्याचे नियम आणि महत्त्व. संकल्प म्हणजे केवळ इच्छा व्यक्त करणे नव्हे, तर तो स्वतःच्या मनाला आणि निसर्गाला दिलेला एक ठोस आदेश असतो. जेव्हा तुम्ही स्वामींसमोर बसून मी हे करणारच असा निश्चय करता, तेव्हा तुमच्या मनाची विखुरलेली ऊर्जा एका बिंदूवर केंद्रित होते. सामान्य पूजा ही विखुरलेल्या प्रकाशासारखी असते, तर संकल्पयुक्त पूजा ही लेझर बीम सारखी असते, जी कितीही कठीण अडथळा भेदू शकते. माझे काम होईपर्यंत मी थांबणार नाही, हा ठाम निश्चय म्हणजे संकल्प. यामुळे स्वामींना तुमच्या गांभीर्याची जाणीव होते. संकल्प नेहमी उजव्या हाताच्या ओंजळीत पाणी, अक्षता आणि फूल घेऊन केला जातो. याचे कारण असे की पाणी हे विश्वातील सर्वात जुने आणि जागृत तत्व आहे. पाणी तुमची भावना आणि शब्द साठवून ठेवते. जेव्हा तुम्ही हातात पाणी घेऊन वचन देता, तेव्हा ते पाणी तुमच्या वचनाची साक्ष देते. स्वामींच्या चरणी ते पाणी सोडणे म्हणजे, हे स्वामी राया, या जलाला साक्ष ठेवून मी ही सेवा करण्याचे वचन देतो, तुम्ही ती पूर्ण करवून घ्या. यामुळे त्या वचनाला धार्मिक आणि आध्यात्मिक अधिष्ठान प्राप्त होते. संकल्प करताना गोंधळ नसावा. स्वामींना काय सांगायचे आहे ते स्पष्ट असावे. माझे चांगले होऊ द्या हा संकल्प अस्पष्ट आहे. त्याऐवजी येत्या तीन महिन्यात मला अमुक नोकरी मिळावी किंवा माझ्या मुलाचे आरोग्य पूर्ण बरे व्हावे असा स्पष्ट आणि अचूक संकल्प असावा. तुम्ही जेवढे स्पष्ट मागाल तेवढे निसर्गाला ते देणे सोपे जाते. स्वामी अंतर्ज्ञानी आहेतच, पण संकल्पात तुमच्या वाणीची स्पष्टता तुमची एकाग्रता दर्शवते. त्यामुळे गोलमाल न बोलता मनातील इच्छा एका वाक्यात स्पष्ट मांडावी. संकल्पाची सेवा ही कालबद्ध असावी लागते. उदाहरणार्थ, मी अकरा गुरुवार उपवास करीन किंवा मी एकवीस दिवस दररोज एक माळ जप करीन. हे बंधन तुम्ही स्वतःला घालून द्यायचे असते. एकदा वेळ आणि संख्या ठरली की ती पाळावीच लागते. रोज सकाळी सात वाजता पोथी वाचायची ठरली असेल तर सात वाजता वाचलीच पाहिजे. ही शिस्त तुमच्या मनाला मजबूत करते. अनियंत्रित मनाला ताळ्यावर आणण्यासाठी हे बंधन आवश्यक असते. स्वामींना ही वचनबद्धता आवडते.
जेव्हा तुम्ही संकल्पाने सेवा करता, उदाहरणार्थ सात दिवसांचे पारायण, तेव्हा त्या काळात तुमचे राहणीमान अत्यंत सात्विक असावे लागते. मांसाहार, मद्यपान किंवा तामसी अन्न, कांदा लसूण पूर्णपणे टाळावे. तसेच ब्रह्मचर्याचे पालन करणे आवश्यक असते. हे नियम शरीरासाठी नसून मनाच्या एकाग्रतेसाठी आहेत. सात्विक आहारामुळे मन शांत राहते आणि सेवा चांगली होते. अशुद्ध शरीराने आणि मनाने केलेला संकल्प फळ देत नाही. या काळात मी स्वामींचा संन्यासी झालो आहे या भावनेने वागावे लागते. शास्त्रात नियम आहे की संकल्प गुप्त ठेवावा. तुम्ही कोणती साधना करत आहात, कशासाठी करत आहात हे ढोल वाजवून जगाला सांगू नका. माझे पारायण चालू आहे असे सांगत फिरल्याने तुमच्या साधनेची ऊर्जा बोलण्यातून वाया जाते आणि लोकांच्या नजरेमुळे त्यात व्यत्यय येऊ शकतो. बी जमिनीत गाडल्यावरच त्याला अंकुर फुटतो, ते उघडे टाकल्यावर सुकते. तसेच तुमचा संकल्प स्वामी आणि तुमच्यात गुप्त ठेवा. फळ मिळाल्यावर जगाला सांगा, पण प्रक्रिया चालू असताना शांत राहा. संकल्पाचा मुख्य आत्मा म्हणजे सातत्य. ठरवलेल्या दिवसात एकही दिवस खंड पडू देऊ नये. जर महिलांना मासिक पाळी आली किंवा सुतक आले तर तो काळ सोडून नंतर सेवा पूर्ण करावी. पण आळसामुळे किंवा विसरल्यामुळे खंड पडला तर संकल्प मोडला असे मानले जाते. सातत्य हे तुमच्या निष्ठेची परीक्षा असते. स्वामी पाहतात की पाहुणे आले किंवा काम वाढले तरी हा आपली सेवा सोडतो की नाही. कठीण प्रसंगातही नियम न तोडणे यालाच खरी तपश्चर्या म्हणतात. अनेकदा असे होते की आपण संकल्प करतो आणि नेमकी त्याच वेळी काहीतरी अडचण येते. घरात भांडण होते किंवा आजारपण येते. अशा वेळी घाबरू नका, हे शुभ लक्षण आहे. याचा अर्थ तुमची सेवा स्वामींपर्यंत पोहोचली आहे आणि तुमची परीक्षा सुरू झाली आहे. सोने आगीत टाकल्यावरच शुद्ध होते. अडथळे येतात कारण तुमचे पूर्वकर्म ती सेवा रोखण्याचा प्रयत्न करत असतात. अशा वेळी डगमगून न जाता काहीही झाले तरी मी संकल्प पूर्ण करणारच हा हट्ट धरावा. अडथळ्यांवर मात करून पूर्ण झालेला संकल्प हमखास फळ देतो. संकल्प काळात फक्त पूजा करून चालत नाही, तर मनही पवित्र ठेवावे लागते. तुम्ही रोज पोथी वाचताय पण दिवसभर घरात चिडचिड करताय किंवा लोकांची निंदा करताय तर त्या पोथीचा काहीच उपयोग नाही. संकल्प काळात क्रोध हा सर्वात मोठा शत्रू आहे. या काळात कोणी अपमान केला तरी शांत राहावे. मी स्वामींच्या सेवेत आहे, मला शांत राहिले पाहिजे हा विचार करावा.
ज्या भांड्यात छिद्र आहे तिथे पाणी टिकत नाही, तसे ज्या मनात राग आहे तिथे संकल्पाचे पुण्य टिकत नाही. संकल्पाचा काळ उदाहरणार्थ एकवीस दिवस पूर्ण झाल्यावर त्याचे रीतसर उद्यापन करणे महत्त्वाचे असते. उद्यापन म्हणजे स्वामींचे आभार मानणे. स्वामी, तुमच्या कृपेने माझे व्रत निर्विघ्न पार पडले असे म्हणून शेवटच्या दिवशी स्वामींना नैवेद्य दाखवावा. शक्य असल्यास काही गरजूंना अन्नदान करावे किंवा दक्षिणा द्यावी. सेवेचे फळ स्वामींच्या चरणी अर्पण करावे. योग्य समारोप केल्याशिवाय संकल्प पूर्ण होत नाही. हे भक्तीचे सीलबंद करणे आहे. जरी आपण इच्छापूर्तीसाठी संकल्प करत असलो तरी भक्तीचा उच्च प्रकार म्हणजे निष्काम संकल्प. स्वामी, मला काही नको, फक्त तुमची भक्ती द्या आणि माझ्याकडून सेवा करून घ्या, असा संकल्प करणे सर्वात श्रेष्ठ आहे. कारण जेव्हा तुम्ही स्वामींवर सर्व सोपवता तेव्हा ते तुम्हाला तुमच्या कल्पनेपेक्षा जास्त देतात. सकाम इच्छेसाठी संकल्प हा व्यापार आहे, पण निष्काम संकल्प हे समर्पण आहे. ज्याला काही मागायचे नाही त्याला स्वामी स्वतःहून सर्व काही देतात. शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवावी, स्वामी समर्थांच्या दरबारात केलेला कोणताही शुद्ध संकल्प कधीच वाया जात नाही. त्याला उशीर होऊ शकतो, पण नकार मिळत नाही. स्वामींनी वचन दिले आहे, आम्ही आहोत कामधेनू, संकल्प तुमचे पुरवून. जर तुमची सेवा प्रामाणिक असेल तर स्वामींना निसर्गाचे नियम बदलून का होईना पण तुमचा हट्ट पुरवावाच लागतो. संकल्प ही भक्ताच्या हातातील अशी चावी आहे जी स्वामींच्या कृपेचे कुलूप उघडतेच. फक्त श्रद्धा आणि सबुरी हवी. व्हिडिओ आवडल्यास चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.